शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील एका शेतकऱ्याची एक गोष्ट आहे. तो आपल्या शेतकऱ्यांना आपला माल देखील विकण्यासाठी इतक्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. ही आपल्या सरकारची परिस्थिती आहे. जळजळीत असं उदाहरण बघा की आपल्या शेतकऱ्यांना कापूस पेटवावा लागतो तेव्हा शेतकरी कुठंतरी अधिकारी व्यवस्था शासन हे आपली दखल घ्यायला तयार होते. तोपर्यंत किती विनवण्या केल्या, किती नतमस्तक झालं तरी हे प्रशासन काही आपल्या शेतकऱ्याचं ऐकायला तयार नाही. हे इथलं एक वर्धा जिल्ह्यात अमोल ठाकरे या शेतकऱ्याचं उदाहरण आहे. त्यांनी आपला CCI खाजगी बाजारामध्ये कुठंतरी 100-500 रुपयांना दर हा कमी लागत आहे, त्यामुळे कुठंतरी आपल्या सरकारने ठरवलेला हमीभाव हा आपल्याला किमान हमीभाव तरी मिळावा या उद्देशाने त्या शेतकऱ्याने, अमोल ठाकरे या शेतकऱ्याने कापूस हा विक्रीसाठी CCIमध्ये नेला. त्यानंतर त्यांच्या सातबाऱ्यावर हे कापूस होतं, कापसाची पीक नोंद नव्हती. त्यामुळे त्या CCIच्या अधिकाऱ्याने सांगितले की या सातबाऱ्यावर ऑनलाईन नोंद नसल्यामुळे आपण हा तुमचा कापूस हा खरेदी करू शकत नाही किंवा घेऊ शकत नाही. तर त्यांनी मग तसे आपल्या तलाठ्याकडून त्या हस्तलिखित अशी की सातबाऱ्यावर नोंद करून घेतली, कापसाचा पीक पेरा चढवून घेतला. त्याच्यानंतरही CCIचा अधिकारी म्हणतो की हे आम्हाला मान्य नाही, फक्त आम्हाला ऑनलाईन जी काय आहे त्याच पद्धतीने जर ऑनलाईन जर चढवून नसेल तरच आम्ही तुमचा कापूस हा विक्रीस घेण्यात येईल. त्याच्यानंतर त्यांनी तहसीलदाराकडे पाठपुरावा केला, तहसीलदारांना देखील भेटला, मंडळ अधिकाऱ्यांना भेट घेतली. त्याच्यानंतर उपजिल्हाधिकारी त्यांना त्यांची भेट घेतली, त्यांना सर्व घटना सांगितली. त्याच्यानंतर आपले जिल्ह्याचे अधिकारी जिल्हाधिकारी आहे राहुल कर्डिले साहेब, त्यांना देखील सर्व वास्तव परिस्थिती सांगितली की मी मंडळ अधिकाऱ्याकडे गेलो, त्याच्यानंतर तलाट्याकडे गेलो, त्याच्यानंतर तुमच्या तहसीलदाराकडे गेलो, सांगितलं की माझ्या सातबाऱ्यावर नोंद नाही आहे पीक पेऱ्याची कापसाच्या, तर हस्तलिखित हे लिहून घ्यावं मग व माझा कापूस हा CCIमध्ये घेण्यात यावा, जेणेकरून शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस हा CCI बंद आहे असा नोटीस बोर्डवर पत्र लावून आहे. त्याच्यामुळे माझा जो आणलेला कापूस आहे तो आज घेण्यात यावा अशा विनवण्या केल्या त्यांनी. तरी देखील संपूर्ण अधिकारी प्रशासन आणि CCIचे अधिकारी हे त्यांना जुमानत नव्हते व त्यांचा कापूस हा खरेदी करत नव्हता. असा GR आहे म्हणून त्या CCIच्या अधिकाऱ्यांना असं त्यांच्या सातबारावर हस्तलिखित करून दिलं की परिपत्रकानुसार तुमच्या सातबारावर ऑनलाईन नोंद नसल्यामुळे आम्ही तुमचा कापूस हा घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर त्यांनी कलेक्टरशी बोलल्यानंतर मॅसेज केला त्या शेतकऱ्यांनी, तर कलेक्टरनं सांगितलं की या शेतकऱ्याचा कापूस हा घेण्यात यावा.
त्याच्यानंतर ते कलेक्टरपासून इकडे CCIपाशी आले. CCIपाशी आल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की साहेबासोबत बोलणं झालं असं तुमचं, तर आता तरी कापूस घ्यावा. पण तरी देखील CCIचे अधिकारी ते जुमानत नव्हते व घेत नव्हते. तहसीलदाराने सांगितले तरीही ते काही करत नव्हते का आपण तोडगा काढू, पण आता तत्पूर्वी या शेतकऱ्याचा कापूस घेण्यात यावा. शेतकरी हा दिवसभर तहसीलच्या, कलेक्टरच्या ऑफिसच्या चकरा मारू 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 पूर्णतः हताश होऊन गेला, निराश होऊन गेला का आपण घामाचा पिकवलेला कापूस, हाडाची काळं रक्ताचं पाणी करून आपण कापूस पिकवला आणि त्याच्यासोबत पोटचं पोरगं 10 वर्षाचं होतं, ते संपूर्ण हा घटनाक्रम, पूर्ण परिस्थिती आपल्या बापावर कोणतं बीतत आहे, सरकार हे कसं आपल्या शेतकऱ्याच्या सोबत आहे, याचा संपूर्ण घटनाक्रम ते उघड्या डोळ्यानं लहानचं पोरगं बघत होतं की आपला बाप कापूस विक्रीस नेईन, आपल्याला समोसे चारण, जिलेबी चारण या आशाने ते पोरगं आलं होतं. पण त्या मुलाच्या समोरच सर्व बापाच्या हाल अपेष्टा ते बघताना त्याच्या डोळ्यातून अश्रू निघत होते. त्याच्यानंतर संपूर्ण घटनाक्रम झाला असा, त्या शेतकऱ्यांना सर्व अधिकाऱ्यांना सायंकाळी असा मेसेज केला, जिल्हा अधिकारी, पोलीस, तहसीलदार, की माझा कापूस जर घेण्यात आला नाही तर गाडीसोबत मी आणि माझा मुलगा हे अग्नी लावून देऊ, असा मेसेज केला. त्याच्यानंतर त्यांनी 10 मिनिट वाट बघितली की कोणाचा मेसेज येते, फोन येते, पण आला नाही कुणाचाच काही. त्याचा संताप अनावर झाला. त्याच्यानंतर या शेतकऱ्याने गाडीला एक पांटेल्यावर जाऊन एक गाडी आगडबीची काडी घेतली. त्याच्यानंतर पूर्ण कापूस हा पेटवून दिला होता. पेटवल्याबरोबर पूर्ण शासन हे तिथं आलं. त्याच्यानंतर तडजोड केली आणि मग सांगितलं का आपण तुमचा कापूस घेऊ, पण अद्यापही कापूस त्यांचा घेतलेला आहे, पण अद्यापही त्यांना पोचपावती दिली नाही अशी त्या शेतकऱ्यांना सांगितलेली आहे. इतक्या हाल अपेष्टा आपल्या कृषीप्रधान देशामध्ये आपल्या शेतकऱ्यांना सहन करावं लागते, हे मोठं दुर्दैव आहे. आणि सरकार म्हणतं आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. कोणाच्या पाठीशी आहे बघा आता हे.